मंत्री गिरीश महाजन यांच्या जामनेर मतदारसंघात अतिशय गलिच्छ रस्ते पाहायला मिळाले आहेत. मंत्री गिरीश महाजन यांची लिहा तांडा गावात गेले असताना गावात पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या रस्त्याच्या दुरवस्थेबाबत त्या ठिकाणी असलेल्या काही तरुणांनी रोष व्यक्त करत व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर आज दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये मंत्री गिरीश महाजन हे मोटरसायकलवर बसून अत्यंत खराब अवस्थेत असलेल्या रस्त्यावरून जात आहे, तर स्थानिक तरुण त्यांना हाका मारताना दिसत आहे. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाल्याने मंत्री गिरीश महाजन यांना ट्रोलिंगला सामोरे जावे लागत आहे. मंत्री गिरीश महाजन हे महाराष्ट्र राज्यात संकटमोचक म्हणून ओळखले जातात, मात्र त्यांच्याच मतदारसंघातील रस्त्यांची अशी दयनीय अवस्था झाल्यामुळे मंत्री गिरीश महाजन हे स्वतःच्याच मतदारसंघात संकटात सापडल्याची चर्चा ही जोरदार रंगली आहे.
काल एक क्लिप व्हायरल होत होती.
फोन घेऊ का फेकू?
कोणाचा? कोण कोण? काल एक क्लिप व्हायरल होत होती आपली लिहा तांडाची.
नक्की काय विषय भाऊ?
ते
लोकांचा रोष असल्याचं त्या ठिकाणचं सांगितलं जातंय की चिखल.
कुठलाही रोष नाही. त्या ठिकाणी काल रामदेव बाबाचे सगळे सप्ते किंवा आपण त्याला मोठा कार्यक्रम जो असतो तो सगळा तालुकाभर होता. जवळजवळ अठ्ठावीस तीस तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये आमचे तांडे आहेत, तीस बत्तीस पस्तीस त्या ठिकाणी कार्यक्रम होता. आणि मी सगळ्या तांड्यांवर दरवर्षी जातो. मी त्या ठिकाणी त्या गावामध्ये गेलो आणि ते होत असताना आमचे जे तिथले सरपंच आहेत त्यांच्याकडे त्यांची बहिणीची डेथ झालेली होती, पण तिथे गाडी जात नव्हती आणि म्हणून मी मोटरसायकलवर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बसून त्या ठिकाणी गेलो. रस्त्यात येताना काही ठिकाणी डाब तुंबलेली होती. कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की भाऊ इथे अशी अशी घाण आहे. मी म्हटलं टाक त्यातून गाडी, जाऊ दे काय होईल ते होईल. आणि म्हणून आम्ही तिथून जोरात गाडी घेऊन निघून गेलो. माझ्या मागे आता गाव आहे, तांडा आहे, वंजारी तांडा आहे, तिथे मोठी यात्रा होती, त्यामुळे तिथे दहा बारा गाड्या माझ्या मागे कार्यकर्त्यांच्या अजून होत्या आणि म्हणून आम्ही तिथून जोरातून गाडी काढलेली. त्याचा विपर्यास त्या ठिकाणी केला जातो की गावात एवढी घाण कशी तशी कशी. आता पावसाळा आहे, पाऊस पडलेला आहे, त्या गावामध्ये कामं चालू आहेत, कामं सगळे मंजूर आहेत. लिहा तांडा आमच्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे आणि ते ऐंशी टक्के भाजपचं आहे. विशेष म्हणजे सगळी तिची बॉडी आमची आहे. आतापर्यंत तीस वर्षात सगळ्यात जास्त मतं मला त्या गावात मिळतात तालुक्यामध्ये, ही वस्तुस्थिती आहे. पण एका गल्लीमध्ये थोडा खोलगट भाग होता, तिथे पाणी साचलेलं होतं आणि त्या पाण्यातून आम्ही गाडी टाकली माझ्या कार्यकर्त्यांनी आणि मी बाहेर निघालो तिथून, म्हणजे रस्ता कंटिन्यू केला. एवढाच तो विषय आहे. पण विरोधकांनी त्याचा फार विपर्यास केलेला आहे. मला वाटतं आता घोडा मैदान समोर आहे, तुम्ही ताकदीने लढा. आता मी तर सहा वेळा आमदार झालेलो आहे, आता कोणाला ज्याला तिकीट मिळेल भाजपचं त्याच्या विरोधामध्ये तुम्ही लढा ना. तुम्ही असे सोशल मीडियावर असं झालं तसं झालं. आता गाव आता पावसाळा एवढा आहे, पाऊस एवढा पडतोय, त्यामुळे पाणी थांबलेलं होतं. मंत्री असताना गावात पाणी कसं काय, हे कसं काय, चिखल कसा काय, आणि एखादी गल्ली राहून गेली असेल, एखादी दुसरी गल्ली, तर त्याच्यामध्ये काम करण्याची जबाबदारी निश्चित माझी आहेच. पण मोटरसायकलवर मी गेलो, त्या छोट्या गल्लीमधून गा- गाडी जात नव्हती म्हणून, पण त्याचा एवढा काहीतरी भाऊ करायचा, मला वाटतं विरोधक बिचारे आता हतबल झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे तालुका काय, लोकसभेला सुद्धा एवढ्या परिस्थितीमध्ये किती मताधिक्य आम्ही या ठिकाणी मिळवलं, त्याची आपल्याला कल्पना आहे.